महिला पत्रकारांनी काढली निक्की तांबोळीची लायकी आणि बदक तोंडी म्हणून केलंय संबोधित. तर मित्रांनो, हे बदक तोंडीचा पत्रकाराचा आणि निक्की तांबोळीचा नेमकी काय मॅटर झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला मित्रांनो माहित आहे की आज आहे शनिवार आणि आज आहे भाऊचा धक्का, ज्याच्यात भाऊ येतात आणि सगळ्यांना धक्का मारून जातात. तर आज भाऊनी नाही धक्का दिलेला, तर पत्रकारांनी बिग बॉसच्या घरात धक्का दिलेला आहे. झालेलं काही असं आहे की निलेश साबळे वीस ते पंचवीस पत्रकार घेऊन डायरेक्ट बिग बॉसच्या घरात येतात आणि तिथे एक कटघरा बांधलेला असतो. त्या कटघऱ्यामध्ये एक एक कंटेस्टंटला निलेश साबळे हे उभा करतात आणि पत्रकारांनी त्यांना त्यांना जे हवे ते प्रश्न विचारू शकतात. तर मित्रांनो, सगळे पत्रकार एकमेकांमध्ये ठरवतात आणि सगळ्यात आधी बोलवतात निक्की तांबोळीला. तर निक्की तांबोळीला विविध प्रश्न पत्रकार विचारतात, जसं की अरबाजचं तुमचं जे नातं आहे ते प्रेम आहे, मैत्री आहे की नाटक आहे. त्यानंतर ते तिला दुसरा प्रश्न विचारतात की घरात जशा तुम्ही आहात तशाच बाहेर आहात का, तुमचं पॅडी कांबळेबद्दल काय म्हणणं आहे आणि तुम्ही सूरज चव्हाण विरुद्ध का बरं खेळत नाही, असे विविध प्रश्न हे पत्रकार निक्कीला विचारतात. त्या निक्कीनंतर ते बोलवतात अरबाज पटेलला आणि अरबाजला ते म्हणतात की तुम्ही खूप चांगला गेम बिग बॉसमध्ये खेळत आहे, पण तुमचा रागावर कंट्रोल नाही. व ते नंतर विचारतात की तुम्ही बाहेर कमिटेड आहेत तरी पण तुम्ही निक्की तांबोळीला का बरं चिटकत आहात, तिच्याजवळ का बरं राहत आहात, हे सगळे नाटके चालू आहेत का. व जेव्हा पत्रकार अरबाजला प्रश्न विचारित असतात तेव्हा निक्की इकडून उत्तर देत असते. त्यावेळी एक महिला पत्रकार पहिल्यांदा निक्कीला इग्नोर करते आणि दुसरा प्रश्न अरबाजला विचारते, त्यावर निक्की परत मध्ये उत्तर देते. त्यानंतर ती पत्रकार अरबाजला म्हणते की तुमच्या घरात तुम्ही बदक पण पाळले आहेत का. म्हणजे मित्रांनो, ती निक्कीला बदक तोंडी असं इनडायरेक्टली म्हटलेली आहे. त्यावर बाकीचे सगळे पत्रकार हसायला लागतात आणि निलेश साबळे निक्कीचा जास्त जोक होऊ नये म्हणून काहीतरी विषय बदलून तो विषय सूरज चव्हाणकडे नेतात. तर मित्रांनो, निक्कीला मध्ये बोलायची काही गरजच नव्हती, ज्याने की तिने स्वतःची पण चव घालून घेतलेली आहे आणि तिचा मित्र अरबाज पण तिथे मोठ्या मोठ्याने हसायला लागला होता. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की निक्की तांबोळीने आता ही जी पत्रकारांसमोर जी चव घातलेली आहे त्याचा किती प्रचार होईल आणि त्याचा निक्कीच्या गेममध्ये किती इम्पॅक्ट होईल, तुम्हाला काय वाटतं यावर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.